जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील शहादा शिरपूर रस्त्यावर हिंगणी गावाजवळ आज सकाळी टाटा मॅजिक स्कूल व्हॅन आणि आयशर यांच्या भीषण अपघात झाला असून, या अपघातात एका 20 वर्षीय विद्यार्थी जागीच ठार झाला असून, 15हून अधिक विद्यार्थी यात जखमी झाले आहेत. टाटा मॅजिक स्कूल व्हॅनला मागून धाक दिल्याने हा अपघात झाल्याचे बोलल्या जात आहे. शहादा तालुक्यातील धुळे जिल्ह्याच्या सीमावर्ती भागाला लागून असलेल्या हिंगणी गावाजवळ आज सकाळी तोरखेडा येथून शिरपूर येथे विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या स्कूल व्हॅनला मोठा अपघात झाला आहे. MH 41 V 0014 ही टाटा मॅजिक स्कूल व्हॅन शिरपूरकडे जात असताना हिंगणी गावाजवळ शहाद्याहून शिरपूरकडे जाणाऱ्या आयशर क्रमांक GJ 19 Y 5125 याने व्हॅनला जोरदार धाक दिली. यात अपघातात स्कूल व्हॅन चालकाचा 20 वर्षीय मुलगा प्रशांत भगवान घोरपडे हा जागीच ठार झाला आहे. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांना अपघातस्थळी धाव घेत व्हॅनमधून जखमी 15 विद्यार्थ्यांना बाहेर काढत उपचारासाठी शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात रवाना केले. अपघात झालेले विद्यार्थी हे 9 ते 15 वयोगटातील असून ते रोज शाळेसाठी नंदुरबार जिल्ह्यातून शिरपूरकडे जात असतात. दरम्यान अपघातानंतर आयशर चालक पसार झाला असून त्याचा पोलीस शोध घेत आहे. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.